Welcome back to our new video. आणि आज आम्ही बनवत आहे उपवासाची खिचडी. त्यासाठी आपण हे सगळी तयारी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये ऑलमोस्ट एक दोन ते अडीच डावगे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तर आता आता याच्या आधी आपण बटाटे चिरून घेतलेले आहेत बारीक बारीक, म्हणजे एवढे पण बारीक नाही आहेत, नॉर्मल टाईपमध्ये बटाटे आहेत हे. आणि प्लस आपण ही खिचडी जी आपण हे साबुदाणा जे आहे हे ऑलरेडी काल रात्री भिजवून ठेवलं होतं. ऑलमोस्ट चार ते पाच जणांची खिचडी होईल असं आपण घेतलेलं आहे साबुदाणा. तर आता चला आपण आता स्टार्ट करूया साबुदाणाची खिचडी करण्यासाठी उपवासाची. तर आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये जिरे आणि मोहरी तेलामध्ये. सॉरी, फक्त फक्त आपण जिरे टाकलेले आहेत, मो मोहरी उपवासाला चालत नाही त्यासाठी. त्याच्यानंतर आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये बटाटे. ओ हो हो, आता काय करायचं, याला असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे काय आहे ना, आणि फ्राय केल्यानंतर हे जिरे जे आहे थोडंसं याला बटाटा लागतील आणि त्याच्याने चव आणि छान चव येईल इन शॉर्टमध्ये. आणि प्लस हे जे आहे बटाटे याला ॲटलिस्ट एक दोन ते तीन मिनटं थोडंसं शिजवून घ्या, जेणेकरून जे ऑलरेडी बटाटे आपण कापलेले आहेत ना ते थोडेसे नरम पडतील आणि खायला पण एकदम व्यवस्थित लागतील त्याच्यामध्ये. काय ना आता हे कधी कधी ना असं पाण्याने घट्ट होऊन जातं, त्याला आपण मोकळं करतोय आता. तर त्याच्यामुळे काय थोडासा साबुदाणा जो आहे तो मोकळा होईल. आणि त्याच्यानंतर आपण इथं एका छोट्याशा भांड्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. तर याच्याने काय करणार आहे आपण, शेंगदाण्याची आमटी करतोय उपवासासाठी. आणि आता इथंही मस्त छान थोडंसं शिजलेले आहेत थोडेसे बटाटे. तर मला वाटतं आता आपण हे टाकून घेऊ साबुदाणा याच्यामध्ये. तर आता इथं आपण घेतलेलं आहे गूळ आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर हे कशासाठी करतोय आपण, शेंगदाण्याचे लाडू करतोय, त्यासाठी आपण हे हे दोन घेतलेले आहेत. तर आता आपण सुरू करूया साबुदाणा साबुदाण्यासाठी. तर ऑलमोस्ट एक दीड ते दोन चमचे जे आहे ते मिरचीचं पेस्ट टाकलेलं आहे आपण याच्यामध्ये. थोडंसं जे आहे ते फ्राय करून घ्या याच्यात व्यवस्थित, म्हणजे काय आहे ना मिरची व्यवस्थित सगळ्या बटाट्याला लागली पाहिजे.
आता आता आपण काय करतोय, हे जे साबुदाणा आहे हे साबुदाणा आपण याच्यात कढईमध्ये टाकतोय आणि याला नंतर प्रॉपर जे आहे मिक्स करून घ्यायचं आणि ऑलमोस्ट सात ते आठ मिनिटामध्ये जी आहे आपली खिचडी रेडी होईल. हे जे असं पूर्ण फ्राय करून घ्या, मिक्स करून घ्या पूर्ण बटाटे आणि साबुदाण्याला. आणि त्याच्यानंतर आपण ऑलरेडी आता मिरची टाकलेली आहे ना, तर हे व्यवस्थित जे आहे ते मिरची वगैरे सगळं मिक्स होईल याच्यामुळे, फ्राय केल्यामुळे. कोणी कोणी काय करतं, कोणी लाल मिरचीचं पण करतात, पण मोस्टली आम्ही प्रेफर करतो की मिरचीचं पेस्ट टाकूनच हिरव्या मिरचीचं करू. तर आणि त्याच्यामध्ये आता ॲड करतो आहे आपण चवीनुसार मीठ, जवळजवळ एक ते दीड चमचा चवीनुसार, तुमच्या चवीनुसार. आणि पूर्ण काय ना याला प्रॉपर फ्राय करून घ्या, जेणेकरून मीठ जे आहे व्यवस्थित सगळ्याला लागेल असं आणि चव छान येईल, कारण की मिठाशिवाय काही चव नाही. तर आता काय आहे ना, आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकू, ते मेन इम्पॉर्टंट आहे या खिचडीसाठी. ऑलमोस्ट एक दोन ते तीन मीडियम साईजचे चमचे आपण शेंगदाण्याचं कूट टाकतो याच्यामध्ये खिचडीमध्ये. आणि याला पण पूर्ण फ्राय करून घ्या व्यवस्थित, जेणेकरून खिचडीला जे आहे साबुदाणाला हे पूर्ण व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता आम्ही ऑलमोस्ट एक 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 चम्मच आम्ही जे आहे तूप टाकतोय, साजूक तूप, घरचं तूप आहे, घरी बनवलेलं, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि थोडंसं जे आहे चवीनुसार एक साखर टाकतोय, ऑलमोस्ट एक अर्धा चम्मच. का तर कारण की याच्याने चव खूप छान येते तुपाने आणि थोडंसं साखर मिक्स केलं ना एकदम चवीदार बनते एकदम. तर काय आपण आता सेकंड जी डिश करतोय आपण ती लाडू करतोय, उपवासाचे लाडू. तर आपण आता हे शेंगदाण्याचं कूट जे आहे ते आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेलं आहे आणि प्लस हे गूळ जे आहे ते पण आपल्या पॉटमध्ये जाणार आहे.
विलायची पावडर.
कधी कधी काय ना गुळाचे खडे एकदम आपण कापून घेतो पण थोडेसे एकदम कडक असतात, त्याच्यामुळे काय करतो आपण याला जरा मिक्सरमध्ये मिक्स करून घेतोय, तर त्याच्यामुळे काय व्यवस्थित एकदम बारीक होतील. आणि थोडंसं जे आहे विलायची पावडर पण टाकतोय, त्याच्याने पण छान चव लागेल. तर आपण काय करतो आता हे मिक्सरवरती फिरून घेतोय सगळं.
तर काय ना, हे अशा प्रकारे आपलं जे आहे गूळ आणि, अ, अ, पावडर ही जी आहे ही व्यवस्थित मिक्स झालेली आहे, शेंगदाण्याची पावडर, शेंगदाण्याचं कूट. तर हे आपण मिक्सर, मिक्सरमध्ये फिरून घेतले, त्याच्यामुळे हे एवढं एकदम छान आणि व्यवस्थित झालेलं आहे. तर काय आता हे व्यवस्थित झालेलं आहे बारीक. तर आपण आता थोडंसं जे आहे तूप टाकतो याच्यामध्ये लाडूसाठी, एकदम अजून छान व्यवस्थित मऊ आणि, अ, खुसखुशीत लाडू होतील, उपवासाचे लाडू. काय आता ही खिचडी ऑलमोस्ट रेडी होत आलेली आहे. तर आपण आता बनवूयात लाडू याचे. तर आता काय आपण आता याचं जे आहे ते व्यवस्थित गोल लाडू करून घेतोय आणि एकदम सॉफ्ट का झालेत तर कारण की आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे त्याच्यामुळे. अशा प्रकारे लाडू जे आहे ते करून घेतलेले आहे. एक तर झालेलं आहे, ऑलमोस्ट एक तीन ते चार ते पाच लाडू होतील असं आम्ही, अ, हे पूर्ण सारण वगैरे घेतलेलं होतं. आता ऑलमोस्ट झालेलं आहे हे पूर्ण आणि आपली ही खिचडी जी आहे ही पण ऑलमोस्ट रेडी होईलच दोन ते तीन मिनटामध्ये. तर काय ना, अशा प्रकारे आपले लाडू जे आहेत ऑलमोस्ट चार रेडी झालेले आहेत, व्यवस्थित एकदम मऊ झालेले एकदम. हो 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 तुपाचा असं एकदम, अ, हे पण छान आहे आणि मऊ पण झालेले आहेत खूप लाडू. हे पहा. तर जे आपण आता हे तिसरी डिश करतोय तर, अ, उपवासासाठी आपण टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट मिक्सरमध्ये. का तर आपल्याला करायची याची शेंगदाण्याची आमटी, यासाठी आपण जे आहे ऑलमोस्ट पाच ते सहा चमचे जे आहे ते कूट टाकलेलं आहे. आता याला आता याच्यामध्ये आपण टाकतोय मिरची, ऑलमोस्ट एक चम्मचच्या वरती जास्त मिरची आहे. थोडंसं आम्हाला जे आहे तिखट लागते आमटी, त्यासाठी आम्ही जी मिरची आहे ती थोडी जास्त टाकलेली आहे. चवीनुसार आम्ही थोडंसं मीठ टाकतोय. आता काय थोडंसं आम्ही पाणी टाकतोय याच्यामध्ये मिक्सरमध्ये, अ, मिक्सरच्या पॉटमध्ये, थोडंसं एकदम जास्त नाही, कारण की आपल्याला हे फिरवायचं आहे मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे व्यवस्थित. आणि हे जाणार आहे, हे सगळं झालं मिक्सर झाल्यानंतर हे जाणार आहे आपलं हे भांड्यामध्ये उकळण्यासाठी. आता काय भांडं ऑलमोस्ट गरम झालेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आपण, जास्त जास्त टाकत नाही आपण आमटीला. तर, अ, आता टाक टाकलेले आहेत आपण जिरे आणि त्याच्यानंतर जाणार आहे आपलं हे मिक्सरमध्ये फिरवलेलं पूर्ण भांड्यामध्ये गेलेलं आहे. आता हे ऑलमोस्ट याला एक तीन ते पाच मिनटं आपल्याला उकळी येऊ द्या आणि त्याच्यानंतर आपली जी आहे ही आमटी शेंगदाण्याची ही रेडी होईल. त्यात थोडंसं काय आहे ना, आम्ही थोडंसं किंचितसं पाणी टाकतो याच्यामध्ये, जे ऑलरेडी थोडंसं घट्ट झालं होतं, तर त्यासाठी आम्ही थोडंसं पाणी ॲड केलं आहे. तर आता हे ऑलमोस्ट एक तीन ते चार मिनटं लागतील याला उकळी यायला. स-, जी आपली जी आहे साबुदाणा ते रेडी झालेलं, ते रेडी होईल एक मिनटात. आणि ऑलरेडी जे आहे ते आपले, अ, लाडू जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तर आता हे सगळं होऊ द्या आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला प्लेटिंग करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर आपण काय केलेलं आता सगळं ताटामध्ये वाढून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे शेंग शेंगदाण्याचे लाडू घेतलेले आहेत, त्याच्यानंतर आमटी घेतलेली आहे शेंगदाण्याची आणि त्याच्यानंतर आपण घेतलेले आहे मेन आपलं जे केलेलं आहे ते साबुदाण्याची खिचडी घेतलेली आहे. तर आता हे पूर्ण रेडी झालेलं आहे आणि चला आता आपण आता स्टार्ट करूया खाण्यासाठी. तर आपण आता हा व्हिडिओ इथंच संपूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.